श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
6 एप्रिल 2025 रोजी रामनवमी देशभरात साजरी केली जाणार आहे. रामनवमीच्या दिवशी घरातील सुखसमृद्धीसाठी काही विशेष उपाय केले तर प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळत असतो. तुमच्या घरात सुखसमृद्धीचा योग येतात. काही उपाय जे केल्याने प्रभू श्रीराम यांची कृपादृष्टी आहे ती सदैव तुमच्यावर राहील. तसेच भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला असे म्हणतात. रामनवमीच्या दिवशी भगवान रामांची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी देशभरातील राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामांची पूजा केली जाते आणि रामजन्मोत्सव साजरा केला जातो. रामनवमीच्या पूजेसोबतच काही खास गोष्टी केल्याने अडचणी दूर होतात आणि श्रीरामांची कृपा आपल्यावरती राहते. रामनवमीनिमित्त भगवान श्रीरामांची पूजा कशी करावी आणि योग्य मुहूर्त काय? रामनवमीच्या दिवशी पहाटे उठावे, अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावे, पूजेचं सर्व सामान घेऊन पूजेच्या ठिकाणी बसावे. भगवान श्रीरामांच्या मूर्तीला शुद्ध पवित्र ताज्या पाण्याने स्नान घालावे. नंतर धूप, दीप, आरती, फुलं, चंदन इत्यादी अर्पित करून पूजा करावी. पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. जर तुम्ही नवरात्रीचे उपवास केले असतील तर तुमच्या पूजेच्या साहित्यात तुळशीचे पान आणि कमळ असलंच पाहिजे. त्यानंतर प्रभू श्रीरामांची नवमी पूजा षोडशोपचार पूर्ण करावी. तसेच खीर आणि फळाचा प्रसाद म्हणून दाखवावा. या दिवशी अनेकांकडे रामजन्म सोहळा साजरा केला जातो. काहींकडे चैत्र नवरात्रीनिमित्त कन्यापूजनही असते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची नवमी तिथी 5 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 7:26 सुरू होणार असून 6 एप्रिल 2025 रोजी 7 वाजून संध्याकाळी 22 मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच रामनवमीच्या दिवशी जर कोणतीही सेवा करणे जमले नाही किंवा विष्णू सहस्त्रनाम किंवा रामरक्षा स्तोत्र हे काहीही पठण करणे आपल्याला जमले नाही तर या एकाच मंत्राचा जप तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. या जपामुळे तुम्हाला अनन्यसाधारण पुण्यप्राप्ती होते. यामध्ये रामाचे नाव घेतल्याने माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. माता सीता हीच माता लक्ष्मी आहे, म्हणून माता सीतेचा आपल्यावर वरदहस्त सदैव राहतो. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कोणत्याही राम मंदिरात जाऊन या मंत्राचं 108 वेळा जप करा.
श्री राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्य श्री राम नाम वरानने. राम रमेतीचे 3 वेळा जप केल्याने भगवान रामाच्या दैवी नामाचा जप करण्याची शक्ती आणि सामर्थ्य दिसून येते असे मानले जाते. रामनाम जप स्वरूपात ही एक शक्तिशाली आध्यात्मिक पद्धत मानली जाते, जी नामजप किंवा मंत्रजप म्हणून ओळखली जाते. या मंत्रांनी देव लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे घरात आनंद टिकून राहतो. भगवान रामाला पिवळे कपडे आवडतात, त्यामुळे या दिवशी त्यांना पिवळे वस्त्र अर्पण करावे, ते खूप शुभ असेल. रामनवमीच्या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्र इत्यादी दान करा, ते खूप शुभ असेल. रामनामाचा जप करणे हे केवळ एक भक्तिपर पद्धत मानली जात नाही, तर मन शुद्ध करण्याचे आणि आध्यात्मिक उन्नती मिळवण्याचे एक साधन देखील मानले जाते. रामनामाच्या जपामुळे व्यक्तीवर परिवर्तनकारक आणि शुद्धीकारक करणारे परिणाम होतात, ज्यामुळे परमात्म्याशी खोलवर संबंध निर्माण होतो असे मानले जाते. त्यानंतर बघा, प्रभू श्रीरामांवर असा करा अभिषेक. रामनवमीच्या दिवशी स्नान पूजापाठ केल्यानंतर घरातील देवघर गंगाजलाने शुद्ध करा. एखाद्या लाकडी चौकटीवर किंवा पाटावर प्रभू श्रीराम यांची मूर्ती स्थापित करा. त्यानंतर दक्षिणावर्ती शंख, दूध किंवा केशर भरून प्रभू श्रीरामांच्या मूर्तीवर अभिषेक करा. त्यानंतर असं केल्याने तुमचे जे काही पेमेंट अडकलेलं असेल तर ते मिळेल, तसेच घरातील सुखसुविधा वाढतील. त्यानंतर बघा, घरातील शांतीसाठी उपाय. कुटुंबात वारंवार वादविवाद होत असतील, त्यामुळे सुखशांतीचे मार्ग बंद वाटत असतील तर रामनवमीला हे उपाय करा. राम दरबारासमोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा आणि प्रभुरामांसमोर बसून श्री राम जय राम जय जय राम या मंत्राचा 108 वेळा जप करा. त्यामुळे घरात कायम शांतता राहील. तसेच बघा, रामनवमीच्या दिवशी या उपायाने होईल इच्छापूर्ती. रामनवमीच्या दिवशी रामनामाची पूजा करताना रामभक्त हनुमानजी यांची देखील नक्की नामस्मरण करा. पवित्र मनाने हातपाय स्वच्छ धुवून भगवान रामांची मूर्ती किंवा फोटोच्या समोर ध्यान लावून दिवसभरात कोणत्याही वेळी 9 वेळा एक श्लोकी रामायणाचं पठण केल्याने संपूर्ण रामायणाचं पठण केल्याचं फळ मिळतं. भक्तगण रामाच्या मंत्रासहित रामनवमीच्या निमित्ताने जप करतात, ज्यामुळे त्यांच्यावरती प्रभू रामांची कृपा होते. या मंत्रामध्ये खालील मंत्राचा समावेश होतो. ओम श्री रामाय नमः, श्री रामाय जय राम जय जय राम असा हा मंत्र आहे. घरामध्ये
सुंदरकांडाचे पठण करा, त्यामुळे प्रभू श्रीराम यांचा आशीर्वाद नक्की प्राप्त होईल. तसेच रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान पूजापाठ झाला की एखाद्या राम मंदिरात जाऊन शांत मनाने रामरक्षा स्तोत्राचे पठण करा. हा उपाय केल्याने तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान होऊ शकतं. रामनवमीच्या दिवशी माकडांना चणे, केळी किंवा इतर फळं खाऊ घालणे असा हा उपाय केल्याने तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. तसेच बघा, रामनवमीच्या दिवशी तुळशीचा उपाय करा. रामनवमीच्या दिवशी तुळशीची पूजा अवश्य करा. संध्याकाळी प्रदोष काळात तुळशीसमोर दिवा लावा, तसेच 3 प्रदक्षिणा घाला. असे सांगितले जाते की भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे आणि श्रीराम म्हणजेच विष्णूंचा अवतार आहेत. त्यामुळे या दिवशी तुळशीच्या संदर्भात उपाय केल्याने प्रभू श्रीराम प्रसन्न होतील आणि तुमच्या घरात एकता आणि सुखसमृद्धी वाढेल. त्यानंतर बघा, रामनवमीला 7 प्रकारच्या धान्याचा नैवेद्य दाखवावा. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामांना 7 प्रकारच्या धान्याचा नैवेद्य अर्पण करा, त्यामुळे तुमच्या घरातील धनधान्य वाढेल. रामनवमीच्या दिवशी तुमच्या घरी आलेली कोणतीही व्यक्ती रिकाम्या हाताने परत जाणार नाही याची काळजी घ्या. रामनवमीच्या दिवशी कमीत कमी एका प्रकारचं धान्य करा, त्यामुळे तुमच्या घरातील धान्याचं कोठार सदैव भरलेलं राहील आणि माता लक्ष्मीचा सहवास तुमच्या घरी राहील. त्यानंतर बघा, विवाह जुळताना विलंब होत आहे किंवा काही अडथळे येत आहेत तर प्रभू श्रीराम आणि माता सीता यांना हळद, कुंकू आणि चंदन अर्पण करा. त्याचबरोबर धनप्राप्तीसाठी किंवा बँक बॅलन्स वाढावा म्हणून रामनवमीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजासमोर 11 दिवे लावा. आता बघा, आरोग्यासाठी आपल्याला रामनवमीच्या दिवशी काय उपाय करायचे आहेत तर घरातील कोणत्याही सदस्याचे आरोग्य सतत बिघडत असेल तर रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी घरातील दुसऱ्या सदस्याने हनुमानजींच्या मंदिरात जावे, तिथे मनापासून हनुमान चालिसेचे पठण करावे आणि आजारी व्यक्तीला लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना करावी. हे रोगांपासून मुक्त होण्यास मदत करेल. त्यानंतर बघा, राम मंदिरात 1.25 किलो चण्याची डाळ आणि गूळ दान करा, त्यामुळे मनासारखे यश मिळेल. तसेच तुळशीच्या 108 पानांवर श्रीराम लिहून त्यांची माळ बनवा आणि प्रभू श्रीरामांना अर्पण करा, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. त्यानंतर बघा, कोणत्याही रामनवमी मंदिरामध्ये भगवा ध्वज दान करा आणि पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करा. केशरयुक्त दुधाने भगवान श्रीरामांचा अभिषेक करा, त्यामुळे धनलाभाचे योग निर्माण होतील. या दिवशी रामायणाचे पठण केल्यास भगवान राम तर प्रसन्न होतातच, पण रामभक्त हनुमानजीही प्रसन्न होतात.
त्याने घरात सुख, समृद्धी, धन संपत्ती वाढते. पूजा करून श्रीरामस्तुतीचे पठण करा. या दिवशी तुम्ही सुंदरकांडाचंही पठण करू शकता. असे केल्याने राम लवकर प्रसन्न होतात. तुम्ही दक्षिणावर्ती शंखाने श्रीरामांना अभिषेक करा. हे तुम्हाला सर्व प्रकारच्या अडथळ्यापासून मुक्ती मिळवून देईल. सुखी वैवाहिक जीवनासाठी या दिवशी रामासह माता सीतेचीही पूजा करा. त्यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहील. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती दिली ती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री राम प्रभू रामचंद्र, श्रीराम जय जय राम लिहायला विसरू नका. चला तर मग माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. अशा छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने उद्या भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.